नदी, ओढे, नाले आणि हायवेची कामं चालली असल्यामुळे थोडा अर्धा तास उशीर झाला. आजचा विषय आहे तो शेतकरी प्रश्नावर आम्ही एक आंदोलन घ्यायचं ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये भारतीय जवान किसान पार्टीचे आज आपल्या समोर नारायण अंकुश आहे तिथं. हे सेवानिवृत्त मिलिटरीतले जवान आहेत. त्यांनी राजकीय पक्षाचा भूमिका घेतलेली आहे, अध्यक्षपद त्यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. इथं शिवाजी नाना नानखिले हे आमच्या क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत. आमचे बर्गे साहेब तुम्हाला माहितच, साताऱ्याचे उपाध्यक्ष आहेत, वासिम इनामदार दक्षिण कराडचे आहेत. आणि आपण सर्व पत्रकार भावांनो, ही जी काही शेतकऱ्यांची हालत चाललेली आहे आणि याच्यामध्ये शेतकरी आत्महत्याचा कलंक पुसण्यासाठी.
दादा, एकच मिनिट थांबवतो, कारण का तुम्ही पहिला मध्ये प्रवेश BRS मध्ये केला होता. मग आज जी तुम्ही भूमिका मांडणार आहे ती शेतकरी संघटना म्हणून मांडणार आहे का BRS म्हणून मांडणार आहे? पहिलं ते क्लिअर करा.
हा, आता BRSचा विषय जवळजवळ संपलेला आहे आणि BRS हा एक चांगला शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारा पक्ष म्हणून आम्ही त्या पक्षात गेलेलो होतो. परंतु त्या पक्षाच्या प्रमुखांनी महाराष्ट्रामध्ये काम करायचं नाही असं ठरवलेलं आहे आणि त्यामुळं आता त्या पक्षाची भूमिका आम्हाला काही घेता येत नाही, कारण
ते स्वतःच अधोगतीला लागलेले आहेत तिथं.
जे झालं ते झालं, आता ते काय.
मग तुम्ही बाहेर पडला पक्षात असं समजायचं आता?
नाही नाही, त्यांनी महाराष्ट्रात काम करायचं नाही असं ठरवलं. ते जर काम करणार नसते तर आम्ही संपलाच की पक्ष.
एवढा मोठा गाजावाजा झाला, तुम्ही प्रवेश केला, मोठा कार्यक्रम.
माझा तर ते पक्षाच्या प्रमुखांनी जर कामच नाही करायचं ठरवलं तर मी काय करू शकतो सांगा?
ठीक आहे, आता शेतकरी संघटना म्हणून बोलूया तुमची.
मी काही पक्षाचा प्रमुख नाही आहे. सभागृहामध्ये बजेटच्या भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं. आता आम्हाला बिलं आल्यात, ती मात्र विजेचे बिलं घालून पुन्हा जर माफी केलेली आहे सरकारने, तर मग विजेचं बिल का पाठवलं? आणि पाठवलं तर पाठवलं, त्याच्यात बिलाचा आकडा घालून पाठवलं, थकबाकीचाही आकडा घालून पाठवलं. म्हणजे ही खरी गोष्ट आहे का नाही हाच मुद्दा आहे की निवडणुकीचा जुमला जसे काही सगळे करतायत तशाच पद्धतीनं करायला लागल्यात. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे गोवंश हत्याबंदीचा कायदा. भाकड जनावरांचा शेतकऱ्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल काही बोलत नाही. पण तुम्हाला जर गोवंश हत्याबंदीचा कायदा करायचा तर मग कत्तलखाने बंद करा ना. कत्तलखाने राजरोज चालू आहे. कत्तलखान्याचे लोक हे सगळे मोठे मोठे भांडवलदार आहेत आणि ते भाजपासारख्या पक्षाला निधी देत आहेत, हे पण आता प्रसार माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे हा कायदा फक्त आम्हाला त्रास देण्यापुरताच आहे का?
जर तुम्हाला खरंच जनावरांना कत्तल करायची नाही तर मग हे कत्तलखाने का बंद होत नाही?
पाटील साहेब, याच्यात या मोर्चाला किती ट्रॅक्टर येतील वगैरे?
कत्तलखाने मात्र रोज चालू आहेत. आता आम्ही निवेदन द्यायला गेलो होतो तर 35 ट्रॅक्टर होते आणि ते पुण्यापुरते ठराविक लोकांना एक नॉमिनल म्हणलं झलक दाखवू. पुण्याच्या पोलिसांनी आम्हाला ट्रॅक्टर आत नेत नाही, नेता येणार नाही म्हणलं, तुम्हाला आमचं वाहन आहे ट्रॅक्टर, आम्ही घेऊन जाणार. आणि ते आम्ही घेऊन गेलो. त्याच्यामध्ये त्यांना काही अडवू दिलं नाही. तेव्हा 1001 ट्रॅक्टर आम्हाला गोळा होतील 9 ऑगस्टला, ह्याच्याबद्दल काही आता शंका राहिलेली नाही. कारण त्याच्यात आता जे काही वन्य प्राण्याचा आता तुम्हाला सांगतो, खेडला आणि जुन्नरला इतका त्रास आहे बिबट्यांचा, म्हणजे माणसं मारण्याचे प्रकार जसे चंद्रपूरला, यवतमाळला दररोज एका दुसरा माणूस तिथं वाघ मारतोय, तसं आत्ता बिबट्यांच्याकडनं एका दुसऱ्या माणसाची, प्राण्याची, शेतकऱ्याच्या पाळीव प्राण्याची तिथं हत्या होतेच आहे. आणि मग इतक्या प्रखर पद्धतीनं जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल, पिकांचा हैदोस, म्हणजे हे जे गवे आहेत तर हे जे काही सगळे वन्य प्राणी आहेत त्याच्यात तर पिकाचा तर प्रचंड नुकसान आहे. आणि हे नुकसान भरपाईच्या नावाखाली फक्त शेतकऱ्यांना हेलपाटे घालायला लावतायत, दुसरं काय होतंय.
दादा, राज्यामध्ये
ट्रॅक्टर मोर्चाच काढणं म्हणजे काय म्हणजे नेमकं काय तुमचा उद्देश?
ट्रॅक्टर मोर्चा काढणं हा एक आता शेतकऱ्यांच्या बैलगाड्या किंवा बैलाचा किंवा याचा जो काही आहे तो थोडा कमी झाला. आता ट्रॅक्टर तर घरोघरी झालेत, शेतकऱ्यांच्याकडे आलेत आणि शेतकऱ्याचे एक वाहन म्हणून ट्रॅक्टर मोर्चा आम्ही काढतोय. दुसरा त्याला काही फारसा म्हणजे वेगळा अर्थ काही आहे असं काही नाही.
अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे आणि म्हणजे तशी त्यांना वेगळा काही गोष्ट शेती शिवाय करायला खरं अर्थच नाही, कारण जमीन कमी आहे. अशा स्थितीमध्ये राज्य शासनाने बांबू लागवडीसाठी जवळपास 7,000 कोटी रुपये खर्च केले, तर ते या शेतकऱ्यांना कितपत फायदा ही दिशाभूल आहे सरकारची.
शासन हे शेतकऱ्याला बांबू लावायला लावलंय, बाकीचं काही नाही याच्यामध्ये, याच्यातनं काही फायदा येणार नाही आहे. शरद जोशींनी एकच सांगितलेलं होतं की कोणतंही पीक लावा त्याला कर्जाचाच गोंडा येणार, त्याला दुसरं काही येणार नाही. आणि बांबू लावले तरी तोच प्रकार होणार आहे किंवा पीक बदलणं हे शहाणपण नाही आहे, लक्षात ठेवा. आम्ही या भूमिकेत नाही आहे की वेगळी वेगळी पिकं. आता आमच्या ऊसाला भाव द्यायचं सोडलं, ऊस हे बांबूवर्गीय पीक आहे, हे काही त्यांना सांगायला पाहिजे का वेगळं? आणि मग ऊसाचे भाव देत नाही बांबू लावा म्हणून सांगता, कशासाठी सांगता?
दादा, तुम्ही आता पेट्रोल एवढं दर द्या म्हणताय उसाला, आणि उद्या तुम्हीच दरवाढ केल्यानंतर रस्त्यावर उतरणार, दरवाढ केली सर्वसामान्यांना दूध मिळेना झालंय, म्हणजे ही कुठेतरी भूमिका पुन्हा होऊ नये.
हा, आता हे प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे. हीच नाही नाही मुद्दा आहे तुमचा आला माझ्या लक्षात.
सर्वसामान्यांना दूध द्यायचं असेल ऐक दादा, एखादी गरीब घरातली महिला आहे, तिला दूध घ्यायचं आहे, तिला दूध घ्यायला गेल्यानंतर तुम्ही जर पेट्रोलच्या दरानं दूध विक्री करायला गेला तर कसं ती देणार सांगा बरं?
आताच मला तुमचा मुद्दा लक्षात आला आणि हा मुद्दाच तुम्ही विचारायला पाहिजे, कोणीतरी विचारायला पाहिजे होता, कारण मला ते सांगायचं आहे की तुम्ही, मी तुम्हाला जे मगाशी सांगितलं ते विसरला तुम्ही, कारण 1 लिटरमध्ये दुधाच्या 3 लिटर डिझेल येत होतं. आता काय झालंय तर 3 लिटर दूध विकल्यावर पण 1 लिटर येणं झालंय. मुद्दा हा आहे. तेव्हा तुम्हाला जे काही गरिबांची काळजी आहे का नाही, तर तुम्ही 30 रुपये पेट्रोल करा आणि 20 रुपये डिझेल करा आणि तेवढंच आमच्या दुधाला द्या. काही चूक आहे का आमच्या याच्यात? आम्हाला लागणाऱ्या वस्तू तुम्ही 100वर नेऊन ठेवल्या आणि आमच्या वस्तू 30-40 रुपयावर ठेवल्या. तुम्हाला पेट्रोल नाही का लागत, तुम्हाला डिझेल नाही लागत, आणि मग त्याची का काळजी वाटत नाही कोणाला?
आमच्या घरी ट्रॅक्टर नाही,
नाही नाही, मग ट्रॅक्टर नाही ना, तर ज्याच्या घरी आहे मोटरसायकल, ट्रॅक्टर, त्याचा काहीतरी उपयोग आहे का नाही?
आम्ही बैलाने शेती करतो.
शेती ज्याला आहे त्याला ट्रॅक्टर भाड्यानं घ्यायचा आहे, नसेल ट्रॅक्टर स्वतःचा, पण भाड्याचा दर का वाढतोय? तर डिझेलचा दर वाढला म्हणून. तर तुम्ही डिझेल आणि पेट्रोल कमी करा ना, आम्ही कुठं मागतो काय जास्ती?
नाही, सदाभाऊ आमदार झाले आता, त्यांना विरोध ऐका की ऐका, सदाभाऊ आमदार झाले, त्यांच्यासाठी तुम्ही हा मोर्चा काढताय का असं?
नाही, सदाभाऊंचं तुम्हाला काय आठवण झाली आज? त्यांच्यासाठी काय आहे का याच्यात कुठं सदाभाऊचं नाव, गाव काय?
नाही नाही, ते प्रतिनिधी म्हणून गेलेत ना, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून ते प्रश्न मांडतात
प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांचे गेले ना
शेतकऱ्याचे प्रतिनिधी
तिथं.
विधान परिषदेवर.
कोणी केले त्यांना? कोणाच्या कुठल्या पक्षाच्या वतीने गेलेत माहिती आहे का तुम्हाला?
भाजपने त्यांना शेतकरी प्रतिनिधी म्हणून त्यांना आमदारकी दिलेली आहे.
थांबा, कोणी सांगितलं तुम्हाला शेतकरी प्रतिनिधी आहेत म्हणून? भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी म्हणून ते गेलेले आहेत आमदार, त्यांच्या कोट्यातनं, त्यांच्या पक्षातनं ते उभे राहिलेत आणि तुम्ही आम्हाला का चिटकवायला लागला त्यांना? म्हणजे हे तुम्हाला सांगतोय काय संबंध आहे त्याचा आमचा?
म्हणजे त्यांचा शेतकऱ्याशी काही संबंध नाही.
आता ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणून आता तुम्ही त्यांना त्याने पक्षाने आमदार केलंय, ते काय आता शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून झालेलं नाही.
दादा, राजू शेट्टी, सदाभाऊ खोत अनेक वेळा आता आमदार झाले, दोन वेळा आमदार झाले, राजू शेट्टी खासदार झाले, आमदार झाले, त्याचं तुमचं कधी योग येतोय?
नाही, आमचा योग आता तुम्ही ज्यावेळा आणाल त्यावेळा, ज्यावेळा जनता करेल त्यावेळेला मी होईल खासदार आमदार, पण मला असं कोणत्या पक्षाकडनं व्हायचं नाही म्हणून मी झालेलो नाही. नाही तर मी ज्यांना बिल्ले लावून माणसात आणलं ते जर का होत असतील तर मला काय अवघड नव्हतं.
आणि मग आगामी विधानसभेसाठी तुमची काय भूमिका असणार का?
त्यासाठी वाटला म्हणून आम्ही गेलो. त्याच्यामध्ये त्याच्या आधी अनेक पक्षांच्या बरोबर आम्ही प्रयत्न केला किंवा त्यांनी शेतकऱ्यांची भूमिका घ्यावी शेतकऱ्यासाठी म्हणून, पण कोणी राजकीय पक्ष शेतकऱ्यांच्या भूमिका घ्यायला तयार नाही असं चित्र आहे. आज आम्हाला आमच्या भूमिका पुढं वटवायलाच पाहिजेत. शेतकरी तर आत्महत्याच्या कड्यावर आहे आणि याची कारणं जी आहेत ती स्पष्ट आहेत की कर्जामुळं होत आहेत. आणि कर्ज का होतं तर शेतीमालाला भाव दिला जात नाही त्यामुळं होतंय. भाव न देण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यात एक निर्यात बंदी सर्वात मोठा भाग आहे की काही झालं तरी काही कारणं सांगतायत, पण मग केवळ कांदाच नाही तर आज तर कांद्यासह, ऊसासह, साखरेसह आणि सगळ्याच गहू, तांदूळ याच्या सगळ्या सकट निर्यात बंदी झालेली आहे. आता या निर्यात बंदीचे जे दुष्परिणाम आहेत ते आम्हाला भोगावे लागतात. दुधासारखा विषय आहे, लोक 40 रुपये सांगतात, कोण 45 म्हणतो, कोण 30 देतोय, कोण 20 मागतोय, काही चाललेलं आहे. ज्याचं त्याचं प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे. आज आम्ही जी मागणी केलेली आहे दुधाच्या संदर्भातली ती तुम्हाला आश्चर्यकारक वाटेल की आम्ही 1 लिटर गाईच्या दुधाला डिझेलचा भाव आणि 1 लिटर म्हैशीच्या दुधाला पेट्रोलचा भाव असा भाव मागितलेला आहे. आणि याचं कारण थोडक्यात असं आहे की मी 75 साली गाई घेतल्या आणि डेअरी काढली, दुधाचा व्यवसाय सुरू केला, त्यावेळेला गाईच्या दुधाचा भाव 1.5 रुपया होता आणि डिझेलचा भाव 45 नाही पैसे होता. 1 लिटर दूध विकल्यानंतर 3 लिटर डिझेल खरेदी करता येत होतं. पेट्रोलचंही तसंच होतं. म्हैशीचं दूध 1 लिटर विकलं की 4 लिटर पेट्रोल मिळत होतं. पेट्रोलचे भाव 70 पैसे होते. आज अशी परिस्थिती आहे की आज 3 लिटर दूध विकल्यावर 1 लिटर डिझेल यायला लागलेलं आहे. म्हणजे जे उत्तम शेती होती ती आता कनिष्ठ झाली, ती सरकारच्या धोरणामुळे झालेली आहे, लक्षात ठेवा. तेव्हा शेतीमालाच्या भावाचे जे काही किमती वाढतायत आणि औद्योगिक मालाच्या वाढतायत, डिझेल पेट्रोल हे एक आहे, परंतु औषधं आहेत, त्याच्यामध्ये वह्या पुस्तकं आहेत, मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे, या सगळ्या गोष्टींचा जर बघितला तपशील तर शेतीमालाचे भाव हे अगदी कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न सरकारचा आहे आणि त्याच्यासाठी सरकारने निर्यात बंदीचा हत्यार काढलेला आहे. तेव्हा निर्यात बंदी उठत नाही तोपर्यंत 9 ऑगस्टला आम्ही एक भूमिका घेतलेली की संबंध महाराष्ट्रातले ट्रॅक्टर आणि शेतकरी आणि गाई गुरासह पुण्याच्या महसूल आयुक्तासमोर धरणे आंदोलन आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्या प्रसिद्धीसाठी आपणा सर्व प्रसार माध्यमातून आज आम्हाला ही गोष्ट सांगायची आहे. त्याच्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. याच्यामध्ये सैनिकांचे बरेचसे प्रश्न आहेत, याच्यामध्ये शेतकऱ्यांचे आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत. आज सरकारचे मोफत योजना सुळसुळाट सुटलेला आहे. मी जेव्हा परवा निर्मला सीतारामननी प्री बजेट मिटिंग घेतली आणि त्या प्री बजेट मिटिंगचं एकमेव मी तसा शेतकरी नेता होतो की ज्या बैठकीचं मला निमंत्रण होतं. सिफा नावाची राष्ट्रीय संघटना आहे, तिचा मी आत्ता अध्यक्ष आहे आणि त्या नात्याने मी त्या बैठकीत होतो. त्यांना मी स्पष्ट सांगितलं अर्थमंत्र्यांना की तुम्ही जे आम्हाला 6,000 रुपये देताय हे आम्हाला नको, उलट तुम्ही सर्व शेतीमालावरची जर निर्यात बंदी उठवली तर आम्हीच तुम्हाला इन्कम टॅक्स 12,000 रुपये देऊ. म्हणजे ही अवस्था आहे आजची. आणि ह्या परिस्थितीमध्ये आम्ही एक भूमिका म्हणून मांडलेली आहे, त्यांना ते सांगितलं आणि त्यांना ते पटलं पण की बाबा अशा पद्धतीनं जो आज आम्ही GSTचा संदर्भ घेतला आहे की प्रत्येक गोष्टीवर जास्तीत जास्त GST आम्हाला लावलेला आहे त्यांनी. आणि हा GST जो आहे हा जर एक शेतकरी 3-4 एकर जमीनवाला, मोठा शेतकऱ्याचा सोडा, पण 3-4 एकर जमिनीचा शेतकरी ट्रॅक्टरच्या बाबतीत असतील, बियाण्याच्या बाबतीत असेल, खतांच्या बाबतीमध्ये असेल, खतांच्या किमती तर गगनाला भिडलं, त्याच्यावरती सगळ्यावर टॅक्सेस आहेत, बियाण्यांच्यावरती टॅक्सेस आहेत. आणि या GST मधनं लाख रुपये तरी सरकारला आम्ही देतोय. आता आमच्याकडनं घेताना लाख रुपये घेणार आणि देताना तुम्ही 6,000 देणार, किंवा आता लाडक्या बहिणीला तुम्ही <laughs> 1,500 रुपये द्यायला लागले महिन्याला. हे जे आता भाऊ रुसतील म्हणून पुन्हा भावांच्यासाठी काही स्टायपेंड काढलाय, किंवा या असल्या भीकवादी योजना आहेत, या भीकवादी योजना नको आहेत. कष्ट करणाऱ्या माणसाला, उत्पादन करणाऱ्या माणसाला, उत्पादन केलेल्या मालाला भाव दिला पाहिजे, ही आमची साधी रास्त मागणी आहे, लक्षात ठेवा. पण हा भाव दिला पाहिजे म्हणजे काही सरकारने आमच्यावर मोठं कुठून तरी कर्ज काढून आम्हाला पैसे दिले पाहिजे ही आमची भूमिका नाही आहे. जगाच्या बाजारामध्ये जर आम्हाला भाव मिळत असेल तर तिथं जायला का बंदी? मुख्य मुद्दा हा. आणि याच्यासाठी म्हणून आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. माझ्यासोबत आता इथं नारायण अंकुशे आमचे सहकारी आहेत, मित्र आहेत आणि ते भारतीय जवान किसान पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तेही शेतकऱ्यांच्या बरोबरच सैनिकांच्या वतीने काही दोन शब्द बोलतील, ते त्यांनी बोलावे. तुम्हाला मार्गदर्शन काही करायचं.
सर्वांना नमस्कार. 76 वर्षानंतर पहिल्या वेळेस देशाचे दोन पुत्र शेतकरी आणि सैनिक एकत्र आलेले. एकत्र येण्यामागचा एकच आहे की सैनिक आणि शेतकरी आणि सर्वसामान्य ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये 99.99% आपण येतं, तरी सुद्धा आपले प्रश्न कधी सुटत नाहीत. त्याच्यामुळं पहिल्या वेळेस शेतकरी आणि सैनिक एकत्र येतं. आमची रास्त मागणी आहे, जनतेच्या कष्टाचा पैसा लुटणाऱ्या, पेन्शन रूपी लुटणाऱ्या आमदारांची पेन्शन पहिली आमदार खासदारची बंद झाली पाहिजे. त्याच्यानंतर शिक्षण आणि स्वास्थ्य शिक्षण आणि आरोग्य हे मूलभूत गरजा आहेत, प्रत्येक प्रत्येक नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत. आज शिक्षण आपल्या प्रत्येकाला घेणं हे शक्य नाहीये. लाख लाख, दोन दोन, चार चार, पाच पाच, एक एक कोटी रुपये शिक्षणासाठी आपल्याला खर्च करावा लागते. तर मग शेतकऱ्यांनी सर्वसामान्य का जमिनी विकायच्या का किडण्या विकायच्या? तर पूर्ण शिक्षण जे सरकारी कॉलेजमध्ये ते 100% पूर्ण माफ झालंच पाहिजे, ते फ्रीमध्ये झालं पाहिजे. आणि जेवढे प्रायव्हेट
कुठं सांगा की तुम्ही आर्मीमध्ये कुठं होता? कुठल्या कुठल्या ह्याच्यात?
कोरो PMA मध्ये होतो.
म्हणजे कुठली पोस्ट?
आर्मी. मी एक देशाचा एक शिपाई.
म्हणजे कुठली पोस्ट? हां, मग त्यानंतर आता सातारा जिल्हा हा सैनिकांचा, अनेक सैनिक इथून सेवानिवृत्त झाले की दुसरीकडं जॉबला हे करतात, त्यांना आरक्षण असते. तुम्ही 15% मागितले, किती टक्के आता आरक्षण?
सैनिकांच्या खूप छान प्रश्न तुम्ही उचलला. आत्ता मागं आमच्या 1200 जागा होत्या सैनिकांच्या, त्याच्यामध्ये फक्त आमचे क्वालिफाय कधी त्याला DEdच्या जागा होत्या, TET वगैरे सगळे झालेले 51, त्यामध्ये 5 वीरपत्नी होत्या. तर ह्यांनी त्यातली एक सुद्धा जागा भरली नाही. त्याच्यानंतर परत 2400 जागा निघल्या, त्यात भरलं नाही. आता कृषी सेवका जागा निघल्या, त्याच्यामध्ये भरल्या नाही आहे. तर हे शासन सैनिकांना पूर्णपणे सैनिकांच्या नावावर सरकार ह्यांना करायला जमतंय, पण सैनिकांना बिलकुल हे इग्नोर करते सरकार. सगळ्यात महत्त्वाचा आमचा सरकारवर आरोप आहे की सैनिकांचा ह्यांना फक्त नाव वापरायचं, ह्यांना सैनिकांना कसलंही वेलफेअर द्यायचं नाहीये. दुसरं महत्त्वाचं सांगायचं आहे म्हणा की आज उद्या 26 जुलैला 25 वर्ष कारगिल लढायला होते. 25 वर्ष ज्या शहीदाच्या नावाने सरकार आणलं ना, त्यांनी हजारो एकर जमीन बिल्डराच्या घशात घातली आहे. पण ह्यांना लाज वाटली नाहीये की सैनिकांना आतापर्यंत जे सैनिक सगळ्यात सातारा जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे की जो सैनिकांचा आहे, सैनिकांचा जिल्हा म्हणून सातारा जिल्हा ओळखला जातो. आज बी ह्या जिल्ह्यातल्या 50% ज्या वार विडोज आहेत, ज्या वीर पत्नी येतं, त्यांना जमिनी भेटलेल्या नाहीत. 25 वर्ष झालं पूर्ण झालेलं आहे. तर हे सरकार करतंय काय? तर ह्याच्यासाठीच आता येत्या 9 तारखेला क्रांती दिना निमित्त आम्ही सरकारला दाखवून देऊ. खूप अन्याय अत्याचार सहन केला सैनिकावर, शेतकऱ्यावरती. आता सैनिक बी जागा झालेला आहे, शेतकरी जागा झालेला आहे. दादांना सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत यांचं नाक दाबत नाही तोपर्यंत यांचं तोंड उघडणार नाहीये. आणि एकच आहे मला दादाच्या वतीने मी सांगणार की आम्ही जर 99% असतो तर आमच्या समस्या का सुटत नाहीयेत? तर आता त्याचे आम्हाला आकलन झालेलं आहे, तर आम्ही 9 तारखेला डिसिजन घेऊया.
ठीक आहे.
सारख्या ठिकाणी ड्रगचा इतका व्यवहार चालतोय बाजारामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये हे सगळे अशा पद्धतीच्या कामं चालू झालेली आहेत की याच्यामध्ये कोण जबाबदार आहे? मग काय मुख्यमंत्री जबाबदार आहेत का नाही? गृहमंत्री जबाबदार आहेत का नाही?
सबंध चांगले अधिकारी, म्हणजे आमच्याकडं एक SP होते कृष्ण प्रकाश, असे अधिकारी मुख्यालयामध्ये डांबून ठेवला, तिथं काही काम नाही त्यांना. आणि जे काही बस म्हणले बस, उठ म्हणले की उठ, असं पुढाऱ्यांचं ऐकणारे अधिकारी आहेत ते सगळे पुढे आणलेले आहेत. आणि त्यांच्यामुळं कायदा सुव्यवस्था संपली सगळी. परीक्षांचे पेपर फुटतायत, MPSCचे पेपर IAS होणारे पोर आहेत त्याच्यात आणि ते अभ्यास करणारे आहेत, तर ते काय दर्जाचे आणि कशा पद्धतीनं फुटतायत आणि किती परिस्थिती बेकार सुरू झालेली आहे, म्हणजे कुठल्या थराला जाऊन पोहोचलं हे सगळं बघा.
पुन्हा राजेशाही पाहिजे असं वाटतं?
नाही नाही, राजेशाहीचा विषयच नाही आहे इथं, लोकशाहीचाच मुर्दा पडायला लागलेला आहे. तेव्हा मुर्दा पडत असताना लोकशाही वाचवायला पाहिजे. राजेशाहीसाठी पत्रकार परिषद चालत नाही आहे. सगळ्यांना तुम्हाला जागृत करून आम्हाला जागृत करायचं आहे, सगळ्या समाजाला करायचं आहे आणि या सगळ्यांच्यातनं आपल्याला मजबूत लोकशाही करायची, लक्षात ठेवा. म्हणजे आज या थराला जे गेलेलं आहे, किती लोकांना त्रास, अभ्यास करणाऱ्यांना किती त्रास वाटत असेल सांगा ना. या परीक्षा सगळ्या बंद होत असतील, पेपर फुटत असतील, लाखो रुपये घेऊन जर प्रश्नपत्रिका काही लोकांना मिळत असतील, तर हा भ्रष्टाचार कुठल्या थराला गेलेला आहे? या सगळ्या प्रश्नांच्यासाठी आम्ही लढायला लागलो, लक्षात ठेवा. आणि आज महत्वाचा विषय म्हणजे भारतातले सैनिक आता पक्ष काढून पक्षात आता राजकारणात यायला लागलेलं आहे की ज्यांनी देशाची सेवा केली जीवावर उदार होऊन, त्यांच्या लक्षात यायला लागलंय की इथं आम्ही देशाचं संरक्षण करतोय, पण देशामध्ये जे काही ज्या लोकांचं आम्ही संरक्षण करतोय ते किती भ्रष्ट आहेत, किती करप्ट आहेत आणि किती पैसा गोळा केलेले लोक आहेत ते सगळे. तेव्हा यांचं संरक्षण, या देशाचं संरक्षणासाठी आम्ही बाजी जीवाची लावायची आणि यांनी इथं अशा पद्धतीचा खेळखंडोबा करून ठेवला आहे. सगळा देश कर्जबाजारी करून टाकला, लोक सगळी कर्जबाजारी झाली, सगळे आत्महत्येच्या कडावर उभे राहिले. तर अशा वेळेला आम्ही स्वस्थ बसू शकत नाही, म्हणून हे सैनिक सगळे उतरलेले आहेत. आम्ही शेतकरी त्यांच्यामध्ये आहोत. आता हा शेतकरी आणि सैनिक हा परिवर्तन करणारे दोन सुपुत्र आहेत शेतकऱ्यांचे. एक देशाचे सीमेवर रक्षण करतोय आणि एक इथं अन्न पुरवठा करतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकऱ्या.